पाचोरा शहरातील राजकारणात सर्वच पक्षांनी सोबळाचा नारा दिल्याचं दिसून येत असून महाविकास आघाडीतील मित्र पक्ष असणारा काँग्रेस हा पक्ष देखील पाचोरा शहरात आघाडीतून बाहेर पडला असून आघाडीत बिघाडी झाल्याचे चित्र दिसून येत आहे काँग्रेसकडून स्वतंत्र उमेदवार देऊन स्वतंत्र प्रचार करण्यात येणार असल्याबाबतची घोषणाच काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना केली आहे पाचोरा मतदारसंघामधून घेतलेला आहे हा निर्णय पाचोरा नगर परिषदेमध्ये आम्ही महाविकास आघाडीची आधी घोषणा केली परंतु त्यांच्या पर... त्यांचे त्यांनीच या उभाटाने काय केलं की स्वतःचे अठ्ठावीस चे अठ्ठावीस नगरसेवक आणि नगराध्यक्षांचे फॉम्बे आम्हीच भरलेले आहेत अशी मला जेव्हा माहीत पडली तुमच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्यावर आम्ही प्रदेश अध्यक्ष आणि आमचे जिल्हाध्यक्ष यांची चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेस नगर करता स्वतंत्र वाढते आहे या ठिकाणी आम्ही जे चार पाच नगरसेवक आम्ही उभं करतो आहोत इलेक्टेड नगरसेवक आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना निवडवाना घेण्याचा प्रयत्न करावे त्यामुळे काँग्रेस ही आता महाविकास आघाडीमध्ये पाचोऱ्या शहरामध्ये नाही आहे आम्ही स्वतंत्र आहोत आणि स्वतंत्र आमच्या उमेदवारांसाठी आम्ही फिरणार आहे ज्यावेळेस मी महाविकास आघाडीच्या दरम्यान तुम्हाला लढवायचं ठरलेलं होतं मात्र या ठिकाणी स्थानिक पातळीवर ज्यावेळेस शिवसेना उघड्या गटाने उमेदवार जाहीर केले त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतला नव्हतं का नाही नाही त्याचं काय नाही त्यावेळेस तुम्ही म्हणता आहात की आम्ही एकत्र लढवण्याचं ठरवलं होतं मात्र तुम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं त्यामुळे तुम्ही तुमचे स्वतंत्र उमेदवार उभे केले का त्यांनी विश्वास म्हणजे घेतलंच नाही आधी त्यांची घोषणा होऊन गेली आधी त्यांनी घोषणा केली आणि मग आम्हाला आम्हाला काहीच आता अठ्ठावीस उमेदवार तुमच्या माध्यमातून मी ज्यावरती भेट ऐकली की अठ्ठावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार आमचे पूर्ण झाले आणि मच्छर नाव आम्ही लढू तर मग आमच्या पंजाब चिन्हावर त्या ठिकाणी अन्याय होणार होता मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बाहेर ठेवलं की बाबी पंजाब पंजा चिन्हावर आमच्या जागा आम्ही लढतोय मैत्रीपूर्ण या ठिकाणी लढत होणार आहे उभाटा आणि आमच्या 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 कॅन्ड स्वयंप आहे त्यामुळे मैत्रीपूर्ण लढता आहे आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका